ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विचित्र अपघातात ट्रक हवेतच तरंगला. अपघात पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी. कर्नाटकातून महाराष्ट्रातील चंदगड येथील दौलत अथर्वला ऊस पुरवठा करणारा ट्रक काल शनिवारी सायंकाळी चंदगडला येत असताना अचानक समोर येणाऱ्या दुचाकीला चुकवण्याच्या नादात ट्रक रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडाखालून जात असताना झाडाची मोठी फांदी उसाने भरलेल्या ट्रकमध्ये शिरली. त्यामुळे दोरीत अडकलेला ट्रक सरळ पुढच्या बाजूने उचलला जाऊन गाडीमध्ये भरलेला ऊस मागील बाजूला सरकल्याने ट्रकची समोरील दोन्ही चाके काही काळ हवेतच तरंगत होती.
दरम्यान प्रसंगावधान राखून ट्रक चालकाने उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. हा विचित्र अपघात पाहण्यासाठी काल संध्याकाळी रस्त्यावर एकच गर्दी झाली होती. त्यामुळे वाहतूक काही काळ कोलमडली. चंदगड पोलिसांनी तात्काळ जेसीबीच्या साहाय्याने ट्रक सुरक्षित खाली उतरून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. हवेत तरंगत असणाऱ्या ट्रकची जोरदार चर्चा सुरू होती. या विचित्र अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रकचे मोठे नुकसान झाले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. दरम्यान प्रसंगावधान राखून ट्रक चालकाने उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. हा विचित्र अपघात पाहण्यासाठी काल संध्याकाळी रस्त्यावर एकच गर्दी झाली होती. त्यामुळे वाहतूक काही काळ कोलमडली. चंदगड पोलिसांनी तात्काळ जेसीबीच्या साहाय्याने ट्रक सुरक्षित खाली उतरून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. हवेत तरंगत असणाऱ्या ट्रकची जोरदार चर्चा सुरू होती. या विचित्र अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रकचे मोठे नुकसान झाले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.